सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये एकूण दहा जणांचे अर्ज बाद झाले होते. यामध्ये विशेषतः निवास थोरात आणि मानसिंगराव जगदाळे यांचे देखील अर्ज छाननीमध्ये बाद झाले होते. मात्र मानसिंगराव जगदाळे व निवास थोरात यांच्यासह आठ जणांनी सहसाखर आयुक्त पुणे यांच्याकडे दाद मागितली होती. दरम्यान आज त्याची सुनावणी होती. दुपारी दोन वाजता या सुनावणीला सुरुवात झाली. दहा जणांचे सर्व कागदपत्रे साखर सह आयुक्त यांनी तपासले. यानंतर संध्याकाळी सहा वाजता ही सुनावणी पूर्ण झाली. यानंतर आता प्रतीक्षा आहे ते निकालाची. आता हा निकाल आज रात्री उशिरा लागतो की नंतर तीन दिवस याला सुट शासकीय सुट्टी असल्यानं तीन दिवसानंतर म्हणजे सोमवारपर्यंत हा निकाल जातो हे पाहणं औत्सुक्यच आहे. मात्र या निकालाकडे सर्व सभासदांचे व नेत्यांचे लक्ष लागून राहिले आहे.